नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चालले आहो आमच्या कामासाठी. चहाला हे काय एवढी गर्दी काय इथे? इकडे बघा, गर्दी पक्की आहे. रुस्तमजीच्या इथं यो रुस्तमजीचं ऑफिस आहे. इकडे एवढी गर्दी का? आई झोली, तो बघ.
Accident झाला, accident.
अरे यार, ती गाडी पण पलटी झाली आहे. कुठली गाडी बघ, एर्टिगा वाटतं. आई झोली, एर्टिगा. पुढे बघू, पुढे घे जरा. थांब थांब थांब. बाबो, एर्टिगा अशी कशी पलटी झाली? नमस्कार मित्रांनो, आता मी आलो रुस्तमजीचा ऑफिसच्या इथं बाहेर. गाडी पलटी झाली बघा इथं. पक्क्या स्पीडला होता वाटतं, गाडी पलटी झाली. एर्टिगा गाडी, एर्टिगा. कसा ठोकला सांग जरा.
डायरेक्ट पलटी समोरून आला ना फास्ट एकदम.
होय, कसा आलता तो? सुसाट आलता. इकडनं सुसाट आहे बघ, या रस्त्यांचा सुसाट आलता तो. आणि
डायरेक्ट येऊन ठोकला ना जोरात. 100 90 100च्या स्पीड असेलच.
90-100च्या स्पीडला होता. सुसाट आलता या रस्त्यातून पाठीमागच्या आणि या गाडीला उडवलं त्याने. बॅटरी पडलं वाटतं.
बॅटरी वगैरे गाडीच्या पडलं ना, डोक्याला लागलं मागे.
कोणी उडवलं आहे नाही का? कचरा ह्यो रस्ता साफ करणारी गाडी आहे, या गाडीला उडवला. ते गाडीला उडून ती पलटी तिथं कशी झाली?
तेच काय समजेना, आम्ही पण नंतर आलो.
डिवायडरवरनं पलटी झाली. खतरनाक झाला रे सीन.
पलटी झाले म्हणजे फास्टच असतं.
गाडी पलटी कशी झाली असेल समजत नाही. खतरनाक, फर्स्ट टाइम बघले. स्टेअरिंग कंट्रोल असं झाली.
काय ब्लड पडलं.
हां, इथं ब्लड पडलं थोडंसं.
थेंब थेंब थेंब.
यो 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 काम करणारवाल्याची टोपी आहे ही. रस्ता साफ करण्यावाला. हां, रस्ता साफ करण्यावाला.
लाय लोकेश.
लाईव्ह नाही करू का एक लाईव्ह? या गाडीचं दोन तुकडं कसं झालं समजत नाही. दोन तुकडं झालं गाडीचं. हे बघ, यो बॅक साईड त्याची गाडी आहे ही. ह्यो रुस्तमजीचा ऑफिस आहे. हो, रुस्तमजीच्या ऑफिसच्या बाहेर लेफ्ट साईडला गाडी पलटी झाली. पोलिसा बिलिसा आले, पब्लिक वाढले बाकी.
regency Anantamचा मागचा रस्ता आहे.
पण ही गाडी इथपर्यंत पडले, ही गाडी इथं उलटी. Accident झाले तरी कसं ते समजलंच नाही. कसं समजलं?
स्पीडने आला.
गाडी इकडनं आली, ईशा आली गाडी, या साईडच्या गाडी आली इकडनं, अशी या डिवायडरला ठोकून पलटी झाली गाडी.